एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटे घरात पती पत्नी झोपेतून उठले होते. पहाटे पाच वाजता पतीला कामाला जायचे असल्याने पत्नी पतीसाठी चहा ठेवायला वरच्या माळ्यावर असणाऱ्या स्वयंपाकघरात गेलेली आणि तिथेच पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सुंदरी देवी सिंह असं ह्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेचा पती धर्मवीर सिंह हा गावोगावी जाऊन गाडीवर भाजी विकतो. मंगळवारी पहाटे पाचच्या सुमारास सुंदरी देवी आणि पती धर्मवीर सिंह हे सकाळी उठले. यावेळी धर्मवीर सिंह हा भाजीची गाडी तयार करत होता. सुंदरी देवी त्यांच्या घराच्या छतावर बांधलेल्या तात्पुरत्या स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी चहा करायला स्टोव्ह सुरू केला. यावेळी धर्मवीर सिंह हाही घराच्या टेरेसवर आला. त्यांनी सुंदरीसोबत चहा करायला उशीर का केला असा जाब विचारून तिच्याशी वाद घालू लागला. दोघांमध्ये चहा बनवण्यावरून बराच वेळ वाद सुरू होता. यानंतर धर्मवीर हा रागाच्या भरात खाली आला. खाली असलेल्या खोलीत गेला. त्याने तेथून तलवार आणि विळा हाती घेऊन परत टेरेसवर गेला. टेरेसवरील स्वयंपाकघरात गेल्यानंतर यावेळी त्याने सुंदरी देवीवर तलवारीने जीवघेणा हल्ला केला. तलवारीचा पहिला वार मानेवर केला. यानंतर सुंदरी यांच्या डोक्यावर, छातीवर तसेच इतर ठिकाणी दहा ते पंधरा वार केले. सुंदरीचा आरडाओरडा ऐकून मुलगा शिपाई आणि मुलगी लक्ष्मी तेथे आले. त्यांनी आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी बापाने त्यांच्यावरही देखील तलवारीने हल्ला केला. मात्र ह्यावेळी शेजारीमध्ये आल्याने ते ह्यातून बचावले. सुंदरीची हत्या केल्यानंतर धर्मवीरने गच्चीवर उडी टाकत जंगलात पळ काढला. येथे असणाऱ्या उसाच्या शेतात जाऊन तो लपला होता. यावेळी गावकरी देखील त्याच्या मागावर होते. त्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या.